आपल्या बायलेका एवढे भियातत कित्याक? ह्या पडलेला कोडा आणि ह्या कोडा सोडूचो प्रयत्न करतोय, पण कोडा काय सुटत नाही. बाहेर गेले काय वाघ कशेशे, माझ्यासारखो कोण नाही, माझ्यासारखो मीच. पण घरात बायलेच्या पुढ्यात इले का ह्यांची शेळी जाता. ह्या कित्याक बायलेक भिया भया किती हा? बायल आपल्या मुठीत होई काय आपण बायलेच्या मुठीत होयो? बायल आपल्या मुठीत होई. आपण एकदा काय बायलेच्या मुठीत गेलो काय आपलो व्यवहार भागलो. पण मी म्हणतो ना, ह्या कोडा सोडवलंय, पहिला सोडवलं, कारण पहिलो अनुभव माका होतो. माझ्या बाबतीत जर असा झाला तर माझा काय खरा नाही, माझा काय खरा नाही. पहिला सोडवलंय. लग्नाक 8 दिवस झाले आणि माझे जोडीदार म्हणाक लागले, भागोजी आमका काहीतरी भागव, लगीन तुझा झाला हा, गरम थंड बिंड काहीतरी आमका दी. काळजी करू नको, उद्या जाऊया. सगळेजण सकाळी उठलो, जोडीदार आणि मी लांब गेलो, सगळा काय दिवसभर केलो आणि संध्याकाळी घराकडे इलो. घराकडे येत आहे जो तो आपापल्या घरात गेलो, मी माझ्या घरात गेलोय. इलय तर बघताय तर काय, माझी नवीन नवरी नवीन बाय दाराक दोन हात आणि उभी रावली. उभी रावली एवढे डोळे करून माझ्याकडे बघू लागली. म्हणाले पुढे यायचं ना थंय थांबा, माका खळ्यात थांबवलंय. कित्याक? आधी पहिला माका सांगा, सकाळी गेल्लास खंय, कोणाबरोबर गेल्लास, कोण कोण होते, काय करून येलास, ह्या पहिला माका सांगायचा तरच घरात यायचा. मनात विचार केलाय, ह्या काम वाढणारा दिसता, ह्या हयन चेपू गया, नाही तर माझा काय खरा नाही. चांगलंय, लग्नाक 8 दिवस झाले, अजून 9 दिवस येऊक नाही, नवलाय सराक नाही, तो सर तू माका दाखवूक लागलं. होय, हे बघ, असल्या बायलेची माका गरज नाही. उद्या सकाळी घरात रवायचा नाही. बापाशीन काय दिल्ला हा तो बोजा बिस्तारा उठायचो आणि मायराक वाटेक लागायचा. साल सगळे घरात तडक वाटेक लागले. जेवलंय, रात्री झोपलंय आणि सकाळी उठलंय. म्हटलं बायल काय करता ते बघूया. तर बायल काय करता, खोलयेचा दार हळूच उघडलंय आणि बघतोय तर बायल माझी भीतीक पाट लावल्यान, पायात टकली घातल्यान आणि मुसू मुसू रडता. तरी पण राग काय कमी माझा झाला नाही. अजून गेला नाही, उठ आता बऱ्यापैकी उजाडलेला, वाटेक लागायचा चाल, माका असल्या बायलाची गरज नाही. बायला काय करू जा, उठली आणि सरळ दोनही पाय माझे धरले, रडाक लागली, सोडू तयार नाही, पाय माझे धरायचे नाही, वाटेक लाग. एकदा उडवलंय पण सोडू का तयार नाही, चिकाट लाग पायाक.
म्हणाक लागला बघा माझी चुकी झाली. जगलंय तर या दोन पायावर, मेलय तर या दोन पायावर, पण हे दोन पाय सोडून काही जावचंय नाही. ह्याच्या नंतर मी तुमका कधी काय बोलायचं नाही. तुमका मनाक वाटत तर तुम्ही करा. वा चल आता तुका म्हटलं हवाक तयार, काही हरकत नाही. चला त्या दिवसापासून बायलेक सांगलंय मी मोलमजुरी करणारो माणूस, आता मी बाहेर जाऊचंही नाही, बाहेरची कामं सगळी तू करायची, घरातला काय तर मी करतोय. तेव्हापासून माझी बायल अगदी माझ्या शब्दात सकाळी उठता, लोकांच्या कामांका जाता आणि संध्याकाळी जागा हाडता, माझ्या हातात ठेवता, मूठ आवळतंय, खिशात घालतंय, मी मोकळो आसय. पण अजून पर्यंत माझी बायल हा हाक जरी मारलंय अशी थरथर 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 कापता, पुढ्यात उभी रवत नाही, एवढी माका भीता. आता कामा केली आहे, काळोख उकडं दिलो, तिका माहिती आहे काळोख पडलो का घोवाच्या पुढ्यात जाऊ नको, घो माका शिल्लक ठेवतो नाही. तेव्हा घो कधी झोपता आणि मग आपण कधी येतोय, मग येत ना. आता एक काम करतोय, या दार ढकलतय, कडी लावून घेतय आणि टकली दाबून देतय.
दार बंद. भागल्याच्या घराचा कातरळेक दार बंद. यांका कितक्यांदा सांगलंय वाटेवरचा घर असावं, येता जाताना कोणतरी साथ घालतलो, दार साधारण कदा उघडावया. काय करतात काय हे घरात? काय सांगा गावचा नाही. कोण सकाळी सकाळी तर गिरायक गावात तर टिकली करतील आणि टकली दाबून देतील. हो भागोजी, भागोजी, दार उघडा.
लागत
अहो, दार उघडा. दिंडी काढता, दिंडी काढता, मजा करता जीवाची.
कातळ एक लक्ष्मी इली ना म्हणून काय जरा म्हटला लक्ष्मीचं स्वागत करूया.
दार बंद किती घराचा?
कुत्रे येतात.
कुत्रे?
होय.
भागल्याच्या घरात कुत्रे?
हम्म.
आवाटात आताशे जितके कुत्रे जे टिकली टिकली करून रड लंगाडतात ना, त्यांचे सगळ्यांचे डोकले मीच मोडून घातलंय, तरी सुद्धा कुत्रे घरात येतात.
कुत्र्यांचे घातलं कोल्हे शिल्लकच, कोल्डी येतच आणि एका काही चार चार पाच पाच पोरा सगळी हुतर उठतात.
मनान मनान दार बंद करून ठेवला.
आणि जेवण केलं खाल्याने तर मग माका शिल्लक राहावं नको.
काय केला सकाळपासून?
तू गेल्यापासून नुसतो काम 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 काम, अजिबात माका थारो नाही. तू गेल्यावर कचरो काढलंय, कचरो काढलंय आणि पाणी मगे तापवलंय, आंघोळ केलंय, न्हालंय बऱ्यापैकी आणि देवपूजेक लागलंय. देवपूजा झाली आणि मग पाणी येईल, पाणी या सगळी तुझी पातळा धुवून टाकलंय आणि मग जेवणाक लागलंय.
काय केलं जेवण?
जेवण काय सांगा तुका, बऱ्यापैकी मिरची चिरलंय, कांदो चिरलंय, एवढा तेल घातलंय आणि फोडणी दिलंय.
कसली हो?
होय तर.
फोडणी दिलास म्हणजे काहीतरी बरा केला असतालास.
हो हो हो.
काय केलास?
पिटी केलंय.
काय?
पिटी.
पिटी?
होय.
तुमका माहिती आहे मामा का पिटी चालणार नाही ती?
होय, माहिती आहे, माहिती आहे, माहिती आहे.
मग?
पिटी खालस काय मग रातभर तुका झोप नाही आणि मग माका झोप नाही.
मग या माहिती आहे मग?
होय होय होय, माहिती आहे.
मग डाळ करू काय झाली?
टाळीचो तारच माका होता, माझा पीच चाळा होता, म्हणून टाळ नाही करू.
सकाळी चव्हाट्यावर गेलास? मी बाहेर पडून गेलो, चव्हाट्यावर गेलास?
चवाट्यार हो. होय, चवाट्यार गेलोय.
काय सांगत होतास आवाटात लोकांका?
अगो मिरची हाडूक गेलेलं, पिटी एक कमी पडायला लागलं.
आवाटात लोकांका काय सांगत होतास?
काय सांगले कोणा, काय सांगले कोणा, काय एक सांग.
प्रश्न पडलो तुमका?
कसलो माका किती पडा?
लोकांका मोठेपणा सांगतात आवाटात.
काय?
बायको कशी वई आपल्या मुठीत वई.
होय होय.
माझी बायको बघा, बघल्यान का थरथर थरथर कापतात. मोठेपणा सांगतात हो.
नाही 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 नाही, खरोखर नाही. मी असं काही एक सांग नाही. कोणी सांगला तुका? कोणी सांगला का घेऊन ये.
शिरा मारल्यानी या तुमच्या आधी पुढाऱ्यांनी.
काय केलं नाही?
लग्नाच्या वेळेत मोठा मोठा सांगल्यानी, भागोजीचा असा मोठा, भागोजीचा कसा मोठा. लगीन करून इलेली फक्त तर भागोजीचा काहीच मोठा नाही.
लगीन ठरल्यावर मग घराकडे येऊ का आता बघू काय आता भागोजी लहाना काय मोठा आता म्हणजे घर चला.
घबरा. चला.
हा.
काय आला का सांगा बाहेर रोजचं माहिती आहे मा.
होय होय. दार बंद करतोय.
दार किती बंद करू काय? दार किती बंद करू काय?
अगो पटकन कोणतरी शेजारी पाजारी इलो तर बघल्यानंतर काय होणार? त्या बायकोचा काय चालला म्हणजे?
शेजारणीच्या घरात असा.
असलं झाला शेवटा काय ह्या नाही हा.
चला लागेल.
माझ्या आड तरी करतोय. हा केलं केलं. काय आला तुका?
कोणा घालतास वारो? घालतास माका जाता तुमचे
अरे काय
मारान दे वारो.
हा.
दमानी लय.
होय.
ठेको लावला ते वाजवतो, त्यांका काय काम नाही, तुम्ही ठेको लावला.
तू सांगला.
मारा दे त्याला, कमरेचा बिरडा झाला. वळणी घातला कंसाची होय.
आता काय करायचं हात माका काय कळत नाही.
बाहेर दुसऱ्याच्या शेतात राब राब राबान यावा घरात मग कळताला काय होता जीवाचा आता.
होतात करीत होतोय.
काय करीत
काय बघत? काय आला?
काय गेलो
हा.
गेलो काय?
तो पाटल्या राख काटे खाता माशाच्या.
कोण?
बोको.
बोक्याचा नाही विचारित, तुमच्या माझ्याशिवाय आणखी घरात कोण असा?
कोण तो?
दत्त.
हा, दत्त. हा दत्त, होय होय.
दत्त आपलो झील.
तो सकाळीच गेलो हा तुझ्या पाठोपाठ. ते काय विचारले बा, जाता काय जाता काय, तो सांग काय तो काय म्हणाला, तुम्ही माका विचारणार आहे कोण? मी सगळा काय तर ऐक सांगले.
माका सांगता मी सांगा जाते बाबांका म्हणा.
म्हणजे तुका फसवता, माकाय फसवत्या. हा, अजून पर्यंत तो पत्तो नाही.
पोर घरात नाही असं आणि कंडी लावून तुम्ही दारात घरात बसला.
तो सकाळी गेलो तसं येतो लो, आपल्या पायाने गेलो, आपल्या पायाने येतो लो.
एकुलतो एक जीव माझो पोर घरात नाही, सकाळ पडत अन गावाचा नाही, अन गावाचा नाही.
हो, माका किती मी काय केलं? हा?
चला माझ्या बरोबर.
चल, आता काय करतो?
जैसर असात थंयसून त्याका घेऊन येऊ गयो.
चल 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 चल, होय, चल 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 चल
गाव पुदर शोधून चला चला चला.
काय अडचण.